बीड येथे रेल्वे सिग्नल यंत्रणेत तांत्रिक बिघाड करून चोरी करणाऱ्या टोळीला अटक. एएनसी रेल्वे सिग्नल यंत्रणेत तांत्रिक बिघाड करून रेल्वेच्या बोगीत चोऱ्या करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केलीय. दीड महिन्यांपूर्वी परळीजवळील रेल्वे स्थानकात सिग्नल यंत्रणेत तांत्रिक बिघाड करून चोऱ्या केल्याचे उघड झाले होते. पोलिसांनी याचा तपास करून तिघा जणांना ताब्यात घेतले आहे. केवळ परळीच नाही तर नांदेड रेल्वे स्थानकावर देखील असाच प्रकार या टोळीकडून करण्यात आला होता. रेल्वे पोलीस आणि परळी पोलिसांकडून या घटनेचा तपास केला जात आहे.
बरोबर. साधारण दीड दोन महिन्यापूर्वी परळी रेल्वे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तसेच नांदेड रेल्वे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्येही रेल्वेमध्ये सिग्नल टेम्परिंग करून, म्हणजे रेल्वेमध्ये ब सिग्नलमध्ये बिघाड करून काही आरोपी ती रेल्वे थांबल्यानंतर त्याच्यामध्ये चोऱ्या किंवा दरोड्यासारखे गुन्हे करत होते आणि आमच्याकडे त्याबाबत गुन्हे दाखल आहेत. नांदेड रेल्वे पोलीस स्टेशनलाही गुन्हा दाखल होता.